हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमच्या सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता वाजले आठ, तर मी सकाळचा सगळा स्वयंपाक करून घेतला आणि कार्तिक गेला शाळेत आणि त्याचे पप्पा गेले कामाला. त्यांचा नाश्ता वगैरे डबा बिबा सगळा तयार झाला. आता मी घरातलं काम आवरून घेते आणि आज अमावस्या पण आहे ना, तर थोडं साफसफाई वगैरे सगळं करायचं पण आहे. आता मी सगळं इथं करते आणि इकडे पाणी ठेवून घेतलं. आता किचन आवरून घेते. सकाळचा स्वयंपाक असून दे किंवा संध्याकाळचा स्वयंपाक असून दे, राहिलं की मी असं छोट्या वाटीत किंवा छोट्या टोपात वगैरे असं सगळं काढून घेते आणि चपाती वगैरे असं डब्यात ठेवून देते. आणि दूध पण मी असं टोपातच काढून ठेवते आणि झाकण लावून ठेवते. ते मगाशीच गरम करून ठेवलं म्हणून आता काय परत करत नाही त्याला गरम. आणि इकडे एका साईडला मी चाय गरम करायला ठेवलेत. मगाशी काय मी चाय नाही पिले ना, म्हणून आता मी चाय पिऊन घेते आणि नंतर बाकीचं सगळं काम आवरून घेते मी. चाय तर पिऊन झालं माझं, आता सगळं उरकून घेते. आता झाडू वगैरे सगळं मारून घेते. झाडू तर मारून झालं आहे, बाहेरचं पण झाडू मारून झालं. आता मी इथं भांडी घासून घेते. भांडी घासून झाल्यानंतर रात्रीची भांडी घासलेली ती लावून घेतली. आता ही सकाळचीच भांडी आहे ती घासून घेते. त्याच्यानंतर किचन वगैरे सगळं आवरून घेते. मी आंघोळीच्या आधीच हॉल आणि किचन झाडून घेते आणि देवघर मी आंघोळ करून झाल्यानंतरच जाते आणि देवघरात आंघोळ केल्याशिवाय जातच नाही मी. पहिले देवघर झाडून घेते, त्याच्यानंतर मग देवपूजा करते. देवघर तर झाडून झालं आहे माझं. आता मी किचन साफ करून घेते, कारण की आज गुरुपुष्यामृत आणि अमावस्या पण आहे ना, तर किचन स्वच्छ पुसून घेते. गॅसच्या समोर थोडीशी भिंत आहे बघा, तिथं मी स्वस्तिक काढते. तिथं मी दर गुरुवारी काढते, पौर्णिमाला अमावस्याला पण काढते. आता किचन ओटा आणि गॅस स्वच्छ पुसून घेते.
दूध आलंय, दूध गरम करून घेते तसंच आणि थोडंसं दूध, कच्चं दूध काढून ठेवते, कारण की दर गुरुवारी कच्चं दूध तुळशीला वाहून घेते. आणि त्या मी एका साईडला दूध गरम करायला ठेवते आणि दरवाजा पुसून घेते. शनिवारी आणि गुरुवारी दरवाजा पुसून घेते स्वच्छ. दरवाजा तर पुसून झाले माझं. आता मी तुळशीची पूजा कर करून घेते. पाणी वतलं आणि थोडंसं दूध घालून घेतलं. त्याच्यानंतर रांगोळी वगैरे काढली, हळद कुंकू वाहून अगरबत्ती वगैरे करून घेतलं. आता इथं झाली माझी तुळशीची पूजा. मग आता दरवाजाला स्वस्तिक वगैरे काढून घेते, हळदीचं लेपन करून घेते. हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र आणि पाणी मिक्स करून हळदीचं लेपन करून घेते. त्याच्यानंतर रांगोळी पण काढून घेते, उंबऱ्याची पण पूजा करून घेते सगळं. उंबऱ्याची तर पूजा माझी झाली. आता इथं बी बघा समोर पहिले तुपाने स्वस्तिक काढून घेते आणि तूप हे गाईचंच असावं आणि पहिले तुपाने करून घेते, मग हळदीने करून घेते आणि कुकूने करून घेते. आणि इथं गॅसची पण पूजा करून घेते आणि त्याला पण धूप दीप अक्षदा वाहून घेते आणि ओवाळून घेते तिथं पण. मग येते देवघरात देवपूजा करायला. पहिले सगळं देव काढून घेतले आणि पाटा काढून घेतलं आणि खालून सगळं स्वच्छ पुसून घेतलं आणि पहिले भूमिपूजन केलं, स्वस्तिक काढून अक्षदा हळद कुंकू वगैरे काढून घेतलं. त्याच्यानंतर पाटा ठेवला आणि लाल वस्त्र ठेवलं. आणि इथं पहिले मी दिवा देवपूजा करायच्या आधी दिवाची पूजा करून घेते आणि दिव दिवा लावून घेते पहिले.
म्हणतात की पहिले दिवा लावून घ्यायचे, कारण की अग्नी साक्षीने देवपूजा करावं. पहिले अग्नीची पूजा करायची असते, मग देवपूजा करायची असते. त्याच्यासाठी पहिले दिवा लावून घेते, मग मस्तपैकी आपली देवपूजा करून घेते.
तुपाचा दिवा पण इथं रेडी करून ठेवते आणि देवपूजा करताना तुपाचा दिवा पण लावून घेते. आता मी स्वामींना हिना अत्तर लावून घेते, कापसाने लावून घेते. त्याच्यानंतर अष्टगंध लावून घेते. अंबाबाईचा पण फोटो पुसून घेते, तिला पण हळद कुंकू लावून घेते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला पण हळद कुंकू वगैरे लावून घेते आणि माता लक्ष्मीला हळद कुंकू लावते आणि अष्टगंध लावते.
भगवान विष्णूला हळद किंवा
आता मी सगळे देव धुवून घेते. त्याच्यानंतर स्वामीवर आता अभिषेक करून घेते. पहिले मी उटणं आणि गुलाबजलनी आंघोळ घालून घेते स्वामींना, उटणं लावते. त्याच्यानंतर स्वामींवर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचं अभिषेक करते. कधी मी मंत्र जाप करून अभिषेक करते, कधी मी पुरुषसूक्त आणि श्रीसूक्त म्हणून अभिषेक करते दर गुरुवारी. त्याच्यानंतर आता मी अभिषेक करून घेते.
अभिषेक करून झालंय माझं. सगळ्या देवांना पुसून घेते आणि वेगवेगळ्या कपड्यांनी पुसते सगळ्यांना, म्हणून छोटे छोटे असे मी कपडे केले.
कुबेर यंत्रावर अभिषेक करायचं विसरून गेलेली, आता ते पण करून घेते. त्याच्या अगोदर देव पुसून तिथं ठेव समोर ठेवलं, म्हणून आता कुबेर यंत्रावर पण अभिषेक करून घेते. आणि कुबेर यंत्रावर मी गुरुवारी आणि पौर्णिमाला एकदा पुरुषसूक्त म्हणून केले. नवीन असलं की सोळा वेळा करून स्थापना करायचं असते आणि ना त्याच्यानंतर एकदा एकदा केलं तरी चालते.
सगळ्या ग
देवांना मी अष्टगंध वगैरे आणि हळद कुंकू लावून घेते आणि तसंच माळ पण ला लावून घेते. श्रीयंत्र आहे आणि इथं मी एक एक रुपयाचे आठ कॉईन घेतले, ते अष्टलक्ष्मी स्वरूप म्हणून मी स्थापना केलेत. आणि आज मी कुंकुमार्चन करणार आहे म्हणून श्रीयंत्र पण स्वच्छ धुवून घेतलं आहे मी. आता संध्याकाळी त्याचं कुंकुमार्चन करणार आहे. स्वामींची मूर्ती आता स्वच्छ पुसून घेते आणि त्याला हिना अत्तर वगैरे लावून अष्टगंध लावून कवा घेणार आहे स्वामींना.
कलरचे वस्त्र मी घालून घेणार.
आता बघा मी कलश भरून घेते.
आणि
भरून झालंय माझं. आता मी रांगोळी काढून घेते आणि रांगोळी काढून झाल्यानंतर देवांना सगळ्या देवांना मी फुल वाहून घेते आणि नंतर धूप दीप लावून तुपाचा दिवा लावून पूजा करून घेते आणि त्याच्यासोबत एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करते. पूजा करून झालं की एक माळ जा स्वामी समर्थाचा जप करते, मग पुढचं काम करते मी. आता बघा माझी देवपूजा झाली माझी. बघा सकाळ संध्याकाळ दोन टाईम मी स्वामी समर्थ न नतमस्तक होते मी आणि मुजरा पण करते दोन टाईम. माझं पोरगं पण करते आणि मी माझ्या पोराला पण करायला लावते मुजरा स्वामी समर्थ. आणि त्याच्यानंतर आता माझी देवपूजा करून झाली. मी आता आली कपडे सुकवायला खाली. कपडे तर सुकून झाले. मी आता आली लादी पुसायला देवघरात पहिले. आणि आता अमावस्या आहे म्हटल्यावर आता लादी तर पुसावंच लागेल. आणि त्या लादीच्या ह्याच्यात मी थोडंसं मीठ, गोमूत्र आणि हळद टाकून पुसून घेते. आणि अमावस्याला प्रत्येक अमावस्याला तसंच करायचं आणि शनिवारी पण करायचं. मी शनिवारी आणि अमावस्याला मी काय करते, थोडंसं मीठ, हळद, लिंबू टाकून पुसून घेते.
आता मी लादी पुसून घेते.
हा व्हिडिओ दोन पार्टमध्ये येणार आहे आणि गुरुपुष्यामृत आणि अमावस्या आहे ना, दीप अमावस्या आहे ना, त्याच्यासाठी. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या सगळ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ.